आणि कमेंट करणारे कुठे गायब झाले? तुम्ही कमेंट करा म्हणजे मला बोलता येईल. छान मेथीचे. बोला. सहा लाईक, आठ जण लाईव्हला आहेत. त्यात तुम्हाला संजीवनी राण्याचं वागणं कुणाकुणाला बरोबर वाटतंय? ती करते जे व्हिडिओ टाकते ते योग्य आहे का? बरं, संजीवनी राणीचं <clears throat> डोकं असं आहे ना, तिला कुणी चेता चेतावणी दिलेली पण तिला समजत नाही. कुणी वॉर्निंग दिलेली असेल ना का अशा अशा यूट्यूबवर व्हिडिओ बनवू नका किंवा विषय घेऊ नका, त्यांचं मॅटर काही वेगळं आहे, हे ते काही तिला चेतावणी असेल ना तर ती त्या गोष्टीला जास्त छेडते, जास्त करते, जास्त अजून मुद्दाम जाणून बुजून करते. कारण तिला ती सवय, दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालायची ती सवय तिला आधीपासून.
काही कारण नसताना, काहीच कारण मला नाही वाटत करिश्माचा आणि तिचा दूर दूरपर्यंत काही संबंध असेल किंवा दोघे एकमेकीच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल किंवा काही दिवसापूर्वी, वर्षापूर्वी कधीतरी दोघी जणी मैत्रिणी असतील. काहीच नाही, काहीच कुठंच काही वाटत नाही मला. पण संजीवनीचं ते सवयी आहे, सवयी त्याची ती. तिला कोणतं काय बोलतं ना, आसुरी सुख भेटतं काय माहिती, कशासाठी करते. संजीवनी राणे राणे जे काही तिचे व्हिडिओ आले, असं झालं तसं झालं, ती कुणा संगती राहते काय राहते. संजीवनी राणे, तुझ्या ह्या वाचाळ बडबडीवर किती लोक विश्वास ठेवणार आहे? ठीक आहे, तुला कोणी व्हिडिओ पाठवला असेल तिचं सामान ते याच्या टेम्पोमध्ये शिफ्ट करताना कुणी पाठवलं असेल व्हिडिओ असेल तुझे, कारण तू एवढी मोठी युट्यूबर आहे, त्याच्यामुळे तुझे चाहते असणार शिर्डीपर्यंत, बरोबर ना? शिर्डीपर्यंत तुझे चाहते असणार, त्यांच्यामुळे कुणीतरी व्यक्तीने तुला तो व्हिडिओ बनवून पाठवला. तू त्याच्यात काय करणार आहेस? तिच्या सासाच्या लोकांना न्याय देणार आहे का करिश्माला न्याय देणार आहे? काय नक्की काय करणार आहेस तू? तुम्ही कमेंट करताय का मला कमेंट?